लग्नाची चिठ्ठी गणपती गणरायाला, संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती. लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला. आधी मूळ धाडा भवानी देवीला, लग्नाची चिठ्ठी भवानी देवीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, बाळ माझा सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, नवरदेव सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा आहे ग लाडाचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा बाई आहे ग लाडाचा. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली ग सुपारी, लग्नाच्या मुहूर्ताला कुटली ग सुपारी, नवरदेवाची बहीण करवली नटवली, नवरदेवाची बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण, लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण, नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. आता लक्ष वाटा सर्वांच्या घरोघरी. आता अक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. हळद दळूनी लग्नाचा मुहूर्त केला. हळद दळूनी लग्नाचा मुहूर्त केला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. रंगविल्या बाई भिंतीवर काढिले स्वस्तिक. रंगविल्या बाई भिंतीवर काढिले स्वस्तिक. वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक. वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान. पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट. आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती. सारवल्या ग भिंतीवर काढला नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे. वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा, मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा. तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा, तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला. वर माई वर बापाचा न्हानो राग केला, वर माई वर बापाचा न्हानो राग केला. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण, मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण, फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. मांडवाच्या दारी करवल्या वीस तीस, मांडवाच्या दारी करवल्या वीस तीस. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस, सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल, मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल, पाणी कशाच सांडल हळदीबाईच केलं उंबल, पाणी कशाच सांडल हळदीबाईच केलं उंबल.
मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. मांडवाच्या दारी हळदी बाईच वाळवण. मांडवाच्या दारी हळदी बाईच वाळवण. हळदीबाईच वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण. हळदीबाईच वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण. मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानाची. मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानाची. दुर्डी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. दुर्डी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पिरपीर. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पीर पीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. पाच पानाचा विडावर मोतियाचा घोस. पाच पानाचा विडावर मोतियाचा घोस. वर मोतियाचा घोस, आधी पूजिला गणेश. वर मोतियाचा घोस, आधी पूजिला गणेश. मांडवाच्या दारीवर काढले स्वस्तिक. मांडवाच्या दारीवर काढले स्वस्तिक. काढले स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतुक. वर काढिले स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतुक.